नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की gharkul योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला जॉब कार्ड पाहिजे आहे. जॉब कार्डवरचा जो नंबर असते तो तिथं द्यावा लागत असतो. तसंच इतरही शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी जॉब कार्डची जरूरत आपल्याला लागत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की जॉब कार्ड ऑनलाईन कशा प्रकारे काढत असतात आणि त्यानंतर ऑनलाईन काढल्यानंतर तुमचं जर जॉब कार्ड तिथं बनलेलं असेल तर आपण तिथून काढून घेऊया, किंवा मग तुमचं कार्ड बनलेलं नसेल तर मग आपण जे जॉब कार्ड आहे ते अप्लाय करून कसं काढायचं हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर खूप छोटा व्हिडिओ बनणार आहे, व्हिडिओला स्किप करू नका, कारण आपण एकदम सरळ आणि सोप्या पद्धतीनं जॉब कार्ड ऑनलाईन कशा प्रकारे काढत असतात हे बघणार आहोत. त्याचबरोबर तुमचं जर जॉब कार्ड काढलेलं नसेल किंवा मग बनवलेलं नसेल तर मग तुम्ही नवीन जॉब कार्डसाठी कसं अप्लाय करायचं हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, जॉब कार्ड ऑनलाईन का डाउनलोड करण्यासाठी किंवा काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की सर्वात आधी आपल्याला गुगलवर जायचं आहे आणि तिथं सर्च करायचं आहे नरेगा ग्रामपंचायत. बघा, सविस्तर ऐकून घ्या, नरेगा ग्रामपंचायत सर्च करायचं आहे आणि त्यानंतर सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट येत असते, तुम्हाला माहीत असेल की पंचायत या नावाची जी पहिली वेबसाईट हे बघा इथं हे आलेली आहे. आणि तर इथं बघा narega dot nic dot in he G website आहे, इथं खाली तुम्हाला पंचायत दिसत असेल, त्यावर क्लिक करायचं आहे. आणि त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा सरफेस येणार आहे आणि इथं तुम्हाला जे दुसऱ्या नंबरचं इथं ऑप्शन दिसत असेल खाली हे बघा जनरेट रिपोर्ट्स, तर ह्या दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि तिथं क्लिक केल्यानंतर असा सरफेस तुमच्यासमोर येणार आणि इथं तुम्हाला तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे तुमचं जे स्टेट आहे कोण्या स्टेटमध्ये आहे तुम्ही, तर महाराष्ट्र, इथं महाराष्ट्रावर क्लिक करायचं आहे. आणि इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा सरफेस येत आहे आणि असा सरफेस आणणार, याला थोडा झूम करून मी तुम्हाला दाखवून देतो. आणि इथं तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं कोणत्या वर्षीचं तुमचं जॉब कार्ड तुम्हाला डाउनलोड करायचं आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे, म्हणजे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे आणि जिल्हा सिलेक्ट केल्या सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो तालुका आहे तो पण सिलेक्ट करायचा आहे. आणि त्यानंतर तुमचं जे ग्रामपंचायत आहे ते म्हणजेच की तुमचं गाव, त्या गावाचं नाव इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि जसं गावाचं नाव सिलेक्ट केलं त्याबरोबर तुम्हाला तिथं सबमिटचं ऑप्शन येत असते, म्हणजेच की प्रोसीड करण्याचं. त्या प्रोसीड हे बघा इथं खाली प्रोसीडवर क्लिक करायचं आहे आणि तुमचं प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा सरफेस तुमच्यासमोर येतो. तर आता इथं बघा पहिल्या नंबरचं जे ऑप्शन आहे तुम्हाला इथं दिसत असेल जॉब कार्ड रजिस्ट्रेशन, तर याच्या खाली तुम्हाला चार पाच ऑप्शन दिसतात. तर तुम्हाला तीन नंबरचे जे ऑप्शन आहे जॉब कार्ड रजिस्टर यावर क्लिक करायचं आहे आणि इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पूर्ण यादी जे जॉब ज्याचे ज्याचे जॉब कार्ड बनलेले आहे तुमच्या गावातील सर्वांचे नावं आणि त्याचे जे जॉब कार्डचे नंबर आहेत ते सुद्धा इथं तुम्हाला दिसून येतील. तर संपूर्ण जे जॉब कार्ड त्यांचे नावं आहे, पूर्ण गावातील नावं आणि त्याचबरोबर तुमचं नावसुद्धा इथं असेल, तुमचं जॉब कार्ड जर बनलेलं असेल तर, आणि तुम बाजूला जॉब कार्डचा जो नंबर असतो तो सुद्धा आलेला असतो. तर आता इथं बघा, गावातली सर्वांचीच नावं इथं खूप मोठ्या प्रमाणात येत असतात, परंतु तुमचं डायरेक्ट नाव शोधण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं थ्री डॉट तुम्हाला दिसत असेल वरच्या साईडला, तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथं जाऊन फाइंड इन पेज इथं जे ऑप्शन येत असते इथं बघा, हे यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे नाव आहे इथं सर्च करायचं आहे. म्हणजे तुमचं नावाचं असेल ते डायरेक्ट तुमचं नाव इथं वर येणार आहे, म्हणजे तुम्हाला आपल्याला जास्त शोधायचं आणि डोकेदुखीचं काम नाही राहत. तर हे बघा, मी एक, एक नाव शोधलं आहे आणि इथं बघा इथं ते नाव आलेलं आहे. आता आणखीन मी दुसरं नाव तुम्हाला शोधून दाखवतो, जसं की मी शोधतो विलास, आमच्या रिलेटिव्ह आहेत त्यांचं नाव मी शोधून इथं तुम्हाला दाखवतो. तर बघा, जसं मी विलास नाव लिहिलं तिथं नाव त्यांचं आलेलं आहे, हायलाईट झालेलं आहे आणि त्याचबरोबर त्याच्यासमोर जो नंबर आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे, म्हणजे तुमचं जे जॉब कार्ड आहे ते ओपन होणार. तर बघा, इथं निळे जे अक्षर आहेत त्यावर क्लिक करता बरोबर हे यांचं जॉब कार्ड जे आहे ते इथं ओपन झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जॉब कार्ड जे आहे ते इथं ऑनलाईन बघू शकता आणि डाउनलोडसुद्धा करू शकता. तर बघा, अशा प्रकारे जर नाव आलं नाही तर तुम्हाला काय करायचं, बॅक यायचं आहे आणि ते जे चार पाच ऑप्शन आलेले आहेत इथं येऊन तुम्हाला चौथ्या नंबरवर जे लिहिलेलं आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्यासमोर असा सरफेस येणार आहे आणि इथं तुमच्या नावासोबतच तुमचे जे मेन सदस्य असतील, तुमचे आई-वडील असतील, त्यांच्या नावाचं जे जॉब कार्ड बनलेलं आहे त्यांच्या खालीच तुमचे सर्वांचे नावं आलेले असतील, कारण की जे मेन मुखिया सदस्य जे असतात कुटुंब प्रमुख त्याच्या नाव पहिले येणार आणि त्याच्या नावाखालीच आपल्या सर्वांचे नावं इथं तुम्हाला पाहायला मिळतील. मला तुम्हाला जर असे दिसत नसतील तर तुम्हाला तेच प्रोसेस करायची आहे, थ्री डॉटवर जायचं आहे इथं वर आणि तिथं फाइंड इन पेजवर क्लिक करायचं आणि तुमचं नाव लिहायचं, म्हणजे तुमचं संपूर्ण डेटा तुमच्या घरातल्यांचे ज्यांचे ज्यांचे जे <clears throat> जॉब कार्ड बनलेले आहेत त्यांचे सर्वांचे जॉब कार्ड एकत्रितरित्या इथं तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि इथं फक्त जे लहान मुलं आहेत त्यांचे जॉब कार्ड बनलेले नसतात, कारण की अठरा वर्षाच्या वयानंतरच हे जॉब कार्ड बनतात, तर फक्त तुमचेच नाव येतील, ज्यांचे ज्यांचे अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यांनी जॉब कार्ड बनवलेले आहेत त्यांचेच नाव इथं तुम्हाला दिसतील. आता बघा, आता तुमचं जॉब कार्ड जर बनलेलं नसेल तर मग यामध्ये तुमचं नाव दिसणार नाही आहे, कारण की ऑनलाईन ज्यांचे जॉब कार्ड बनलेले आहेत त्यांचंच नाव इथं दिसणार आहे आणि त्यांचे जॉब कार्ड इथं दिसतील. परंतु तुमचं जर जॉब कार्ड बनलेलं आहे तर तुम्हाला नवीन अप्लाय करावं लागेल. आता त्यासाठी काय करायचं आहे, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे, तुमच्या गावच्या आणि ग्राम जे पंचायतमध्ये जाऊन तुमचे जे सरपंच आहेत त्यांना सांगायचं आहे की आम्हाला जॉब कार्ड काढायचा आहे आणि तिथं जाऊन एक फॉर्म मिळतो, तो फॉर्म भरायचा आहे. तसंच जे ग्राम रोजगार सेवक असतात त्यांच्याकडे जाऊनसुद्धा तुम्ही हे अप्लाय करू शकता आणि तुमचं जे जॉब कार्ड आहे ते काढू शकता. त्यासाठी हा अशा प्रकारचा जो नमुना किंवा मग जो अर्ज असतो तो तुम्हाला भरावा लागत असतो आणि पूर्ण डिटेल तुम्हाला तिथं द्यावी लागत असते. तर ग्रामपंचायतमध्ये जाऊन सरपंचाकडे सुद्धा तुम्ही हा अर्ज भरू शकता किंवा मग तुमचे जे ग्राम रोजगार सेवक आहेत त्यांच्याकडे सुद्धा जाऊन तुम्ही हा अर्ज भरू शकता आणि तुमचं जे जॉब कार्ड आहे ते काढू शकता. जर तुम्हाला लवकर जरूरत आहे, कारण की तुमचं जर gharkul योजनेसाठी जर तुम्हाला हे जॉब कार्ड लागत असेल, नंबर लागत असेल, तर मग तुम्हाला खूप जरूरत आहे, लवकर अर्जंट पाहिजे आहे, तर मग तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करू शकता की लवकरात लवकर काय जे प्रोसेस आहे ते करून आम्हाला हा नंबर द्या किंवा जॉब कार्ड देण्यात यावं, म्हणजे आम्हाला हा जो नंबर आहे तो जो घरकुल यादीमध्ये किंवा मग अप्लाय करण्यासाठी घरकुलला नंबर लावायसाठी आम्हाला लागतो, तर ते लवकरात लवकरसुद्धा तुम्हाला ते देऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही जे ऑनलाईन डाउनलोड करू शकता हा जॉब कार्ड, किंवा मग नवीन काढायचा असला तर अशी प्रोसेस तुम्हाला करावी लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.